ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा हा हो ना, ठीक आहे. मी
हॅलो हॅलो
ते या अंकुश याला किशोरला आणि रुपवतरला पाठवून.
हॅलो.
उल्हासनगर महापालिकेचा स्वर्गरथ रस्त्याच्या दुभाजकात खचल्यानं मोठा अनर्थ टळलाय. स्वर्गरथाचा चालक हा दारूच्या नशेत असल्याची तक्रार नागरिकांची आहे. आज उल्हासनगर शहरात पावसाने दमदार हजेरी लावली. कॅम्प नंबर चारच्या व्हीटीसी मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे, परंतु या ठिकाणी अर्धवट काम झाल्यानं धीम्या गतीने वाहतूक सुरू आहे. असं असताना उल्हासनगर महापालिकेचा स्वर्गरथ थेट रस्त्याच्या दुभाजकात फसल्यानं काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान स्वर्गरथ चालक हा दारूच्या नशेत असल्यानं त्याचं नियंत्रण सुटून त्याने थेट दुभाजकात घातली. दरम्यान रथात डेड बॉडी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. आता या चालकावर कारवाईची मागणी केली जाते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.